जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांचा फॉर्म कुठे भरू, फॉर्म कुठे भरू, आणि मुंबईचा टोकन नंबर खूप गेलाय, 2 लाखाच्या पुढे गेलेला आहे, 2,15,000 का 20 हजारापर्यंत मुंबईचा टोकन नंबर गेलेला आहे. आणि बरेचसे विद्यार्थी ते शेवटच्या दिवसापर्यंत थांबलेले आहेत किंवा 15 तारखेपर्यंत, आम्ही 12-13 तारखेपर्यंत, 14 तारखेपर्यंत बघू, मग फॉर्म टाकू. कारण की विद्यार्थ्यांचा मुंबईकडे सर्वात जास्त लक्ष चालू आहे मुंबईला, आणि सत्य कोणी बोलत पण नाहीये की नक्की ऍक्च्युअल फॉर्म किती आलेले आहेत, काय आलेले आहेत. तर माझे प्रिय मित्रांनो लक्ष द्या, तर टोकन नंबर जरी 2,20,000 काहीतरी समथिंग पुढे असेल तर लक्ष द्या, आपण ऍक्च्युअल फॉर्म भरणारा आकडा हा आहे. आत्ताच फॉर्म भरलेला आहे, जे एक तास झाला फक्त फॉर्म भरून. मुंबईला आतापर्यंत 56,000 फॉर्म आलेले आहेत मित्रांनो, 1,56,000 फॉर्म आलेला आहे मित्रांनो, लक्ष द्या, 1,56,000 मुंबईला फॉर्म आले आतापर्यंत. आणि विथ मुंबई कारागृहाचा आताच फॉर्म भरलेला आहे, 52,644 मुंबई कारागृहाला फॉर्म आलेला आहे. म्हणून कारण की तुम्ही बरेच विद्यार्थ्यांचा काय आहे, कारण की मी एक 8 दिवसापासून व्हिडिओ टाकला नाही, मला मेसेज पण येत आहेत सर व्हिडिओ का, कारण कसं राहतंय काही विद्यार्थ्यांचा ऐकण्याचा किंवा बघण्याचा दृष्टिकोन कधी कधी पॉझिटिव्ह नसतो, निगेटिव्ह असतो. अरे हे काय करताय, कॉम्पिटिशन वाढवताय, हे असं तसं आहे. पण नाही, हा व्हिडिओ जो आहे माझ्या फॉलोअर्ससाठी आहे मित्रांनो. शेवटचे 4 दिवस राहिलेले आहे, जर उद्या परवापासून आत्ताच कोणाची फॉर्म भरताना खूप इतके प्रॉब्लेम येत आहेत, साईट जाम व्हायला लागलेली, मग उद्या उठून तू 13-14 तारीख जर म्हणशील मी 13-14 तारखेला फॉर्म भरेल, तर स्वतःच्या पायावर दगड मारून घेशील, एवढं लक्ष दे मित्रा. म्हणून एवढ्या दिवस मेहनत केली आणि शेवटी फॉर्म भरायचा. आता एक काम कर, डिसिजन फायनल करून टाक, कुठं तरी फॉर्म तुला 2 जिल्हे चूज केले, त्या 2 जिल्ह्यांपैकी एक फॉर्म भरून टाक. मुंबईला जास्त फॉर्म आले नाही, 1,56,000 फॉर्म काहीच विशेष नाहीये. मागच्या वेळेस 5 लाखाचा, 4.5-5 लाखाचा आकडा होता मित्रांनो. तुमचा सर्वात पहिले यावेळेस प्रत्येक विद्यार्थी जो 3-4 भरत्या मारलेला आहे तो विद्यार्थी त्याच्या जिल्ह्यालाच फॉर्म भरतोय. मी माझ्याकडे विद्यार्थी आहेत, अजिबात कुठलं फेक नसेल, एकदम सत्य असेल. माझ्याकडे विद्यार्थी आहेत, जेवढेही जुने विद्यार्थी आहेत यांनी प्रत्येकाने जिल्ह्याला फॉर्म भरलेला आहे. असे खूप कमी विद्यार्थी आहेत ते मुंबईला फॉर्म भरतायत, कारण की साहजिक आहे, जुन्या विद्यार्थ्याचा अभ्यास आहे, त्याला माहिती आहे, कॉन्फिडन्स आहे की मी मग जिल्ह्याला सिलेक्शन होऊ शकतोय. म्हणून प्रिय मित्रांनो त्यांनी जिल्ह्याला फॉर्म भरलेले. तुम्ही इकडे बघा साईटला तुम्हाला दाखवत पण असेल, आता जे फॉर्म भरलेला काय ऍक्च्युअल आहे, आता चलन केलेलं आहे. आतापर्यंत मुंबईला एवढेच फॉर्म आलेले आहेत, कारागृहाला एवढेच फॉर्म आलेले आहेत. होईल बाकीच्या जिल्ह्यांना पण, कारण की सध्या विद्यार्थी काय करतात, फेक मेसेज पण व्हायरल करतायत. फेक मेसेज व्हायरल करून ते काय करतात, विद्यार्थ्यांचं दिशाभूल, विद्यार्थीच विद्यार्थ्यांची दिशाभूल करतायत. कुठलाही युट्यूबर हा सत्यच दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण आपलेच विद्यार्थी एकमेकाची दिशाभूल करतायत. अरे यार तिकडे मुंबईला 2.5 लाख होऊन गेले, अरे बापरे रायगडला इकडे इतके झाले, इतके तिथे झाले. काही जण तर इतके महारथी आहेत, फक्त टोकन नंबर घेतायत, फॉर्म चलन फॉर्म नाही भरत आहे, टोकन नंबर घेऊन तिथून आयडिया घेतायत. आणि तुम्ही त्या टोकन नंबरला घाबरून जाताय. टोकन नंबर आणि पेमेंट केलेल्या नंबरमध्ये खूप जमीन आसमानचा फरक आहे. इथंच बघा, 70-80 हजार विद्यार्थ्यांचा फरक आहे डायरेक्ट मुंबईलाच टोकन नंबर आणि अर्ज क्रमांकामध्ये. म्हणून माझे प्रिय मित्रांनो, जेवढाही माझा फॉलोअर्स असेल परिवार, तुम्ही प्रत्येकाने लवकरच उद्याच्या उद्या फॉर्म भरा. तुम्ही काही करून उद्याच्या उद्या फॉर्म भरा. तुम्ही 2, 3, 14, 15 तारखेची वाट बघणार, जर साईट बंद पडली, साईटची मुदत वाढली नाही, तर तुला रडायला वेळ खूप, म्हणजे तुझा इतका पश्चाताप होईल तुला, कारण की एवढ्या दिवसापासून प्रॅक्टिस केली आणि मी फॉर्म भरला नाही, मी एवढ्यासारखं बाकीच्या. आणि जे विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले नाही दादा, त्याचे फॉर्मचं ते फक्त सांगतायत तुला, हे बी सांगतो, आपले जरी मित्र जरी असतील, सत्य बोलत खरं बोलत नाही. ते डायरेक्ट काय सांगतायत की आम्ही फॉर्मच भरला नाही, पण त्यांनी फॉर्म भरून टाकलेला आहे, त्यांनी टोकन नंबर घेऊन टाकलेला आहे, तो फक्त चलनची वाट पाहतोय आणि तुला सांगतोय की मी अजून काहीच केलेलं नाही. म्हणून तू दिशाभूल करू नको. आता जो बी असेल माझा परिवारातला, उद्या फॉर्म भरून टाकायचा आहे. हा व्हिडिओ कुठला व्ह्यूज आणि काही नाही, सबस्क्राईब बिलकुल करू नको, पण हे सत्य आहे. तू फॉर्म भरून घे, नाही तर तुझ्या पायावर दगड मारशील मित्रा. एवढं कन्फर्म आहे. साईट जाम व्हायला लागली, तुला आता जाणवेल साईटचं लवकर काही गोष्टी होणार नाहीत. म्हणून माझे प्रिय मित्रांनो, बाकी बी माहिती डिटेल देईल मी, घाबरू नका. जर अजून कोणाला काही माहिती पाहिजे, आपलं टेलिग्राम चॅनल पण आहे विथ. जर अजून सांगतो, जर कोणी आपले विद्यार्थी जवळपास जर कोणी व्हिडिओ पाहत असेल, ऑफलाईन बॅच, मी स्पेशल बॅच, 6 महिन्याची special batch, direct target batch आहे. फक्त 15 ते 20 मुलं असणार, त्याच्यावर एक मुलगा, जास्त जास्त 25 मुलं घेईल, त्याच्यावर एक मुलगा बी घेणार नाहीये आणि त्या 25 मुलांवरतीच काम करणार आहे. तुम्हाला रिझल्ट पण दाखवेल आपलं काय आहे त्याचं. म्हणून ज्याही विद्यार्थ्यांना टॉपिक टेस्ट घ्यायचे असतील तर आपल्या ॲपवरती टॉपिक टेस्ट आहे, प्रत्येक टॉपिकच्या टेस्ट भेटणार आहे आपल्या ॲपवरती. पूर्ण गणिताच्या टॉपिक टेस्ट, म्हणजे टॉपिकनुसार टेस्ट असणार आहे, बुद्धिमत्ताच्या टॉपिकनुसार टेस्ट असणार आहे, टेस्ट सिरीज सर्व. आपला RS academy app download करा, तिथे तुम्हाला ऑल टेस्ट भेटणार आहेत मित्रांनो. त्या टेस्ट तुम्ही नक्कीच तुमचा फायदा होईल, जेणेकरून मला जेवढं देता येईल तेवढं मी माझ्या प्रिय मित्रांना देणार आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तरच फॉलो करा मित्रांनो, आणि काही डाऊट असतील तर नक्कीच कमेंट करा, तुमच्या कमेंटचं मी रिप्लाय देईन मित्रांनो. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. जय हिंद.